एका व्हिडिओनं उद्ध्वस्त केलं कर्मचाऱ्याचं आयुष्य. व्हायरल व्हिडिओची शिक्षा, कर्मचाऱ्याची कायमची हकालपट्टी. राहता तालुक्यातील सावळीविहीर येथील पेट्रोल पंपावर घटना. एका ग्राहकाने काढलेल्या तक्रारीच्या व्हिडिओची शहानिशा न करताच मालकाने कारवाई केल्याचा कर्मचाऱ्याचा आरोप. व्हायरल झाल्यानं कोणी कामावर घेईना. ग्राहकाला चूक वाटत होती तर रीतसर तक्रार करणं अपेक्षित होतं, मात्र व्हिडिओ काढून त्यात इतर माल मसाला टाकत व्हायरल केल्यानं मच्छिंद्र लोहकनेचं आयुष्य उद्ध्वस्त. मोबाईल कॅमेऱ्याच्या या जमान्यात कोणाचंही आयुष्य एका क्लिकवर समृद्ध होऊ शकतं किंवा उद्ध्वस्तही. राहता तालुक्यात अशीच एक घटना घडली. एका कामगाराचं आयुष्य कसं एका व्हायरल व्हिडिओने रसातळाला नेलं याचं जिवंत उदाहरण ही घटना ठरतीये. सावळीविहीर येथील आरजे पेट्रोलियमवर ड्युटीवर असलेल्या मच्छिंद्र लोहकने याला एका तथाकथित ग्राहकाच्या सोशल मीडियाच्या एका व्हिडिओचं बळी बनावं लागलं. पंपावर पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या ग्राहकाने एक तक्रारीचा व्हिडिओ तयार केला आणि सोशल मीडियावर अपलोड केला. यातून पंपाची बदनामी झाली म्हणून कर्मचारी लोहकने याला कायमची सुट्टी देण्यात आल्यानं तो रस्त्यावर आलाय. Shirdi कोपरगाव मार्गावरील या पंपावर इंधन भरायला आलेल्या ग्राहकाने मोबाईल काढून तक्रारीचं चित्रीकरण सुरू केलं. व्हिडिओ एडिट करून सोशल मीडियावर टाकला. यात Shirdi चा उल्लेख असल्याने तो वाऱ्यासारखा पसरला. परिणाम, पंप मालकाने शहानिशा न करता, कोणताही पुरावा तपासण्याची तसदी न घेता सरळ कर्मचाऱ्याचीच कायमची हकालपट्टी केली.
माझं नाव मच्छिंद्र भाऊसाहेब लोकने. मी आर जे फ्युल्सवर सेल्समन म्हणून काम करतोय. ज्यावेळेस तो व्हिडिओ त्या माणसाने काढला त्यावेळेस मीच त्याला डिझेल टाकलं होतं. टाकल्यानंतर त्यांना बिल वगैरे सगळं दिलं होतं. त्याच्यानंतर ते अर्ध्या तासांनी पंपात आले. ते म्हटले आम्हाला डाऊट आलेला आहे का आम्हाला डिझेल कमी भेटलेलं आहे. हां, मी त्यांना परत बिल काढून दिलं. म्हणलं हे बघा मशीनमध्ये किती आहे, ते पण त्यांना दाखवलं. पण ते ऐकायलाच तयार नव्हते. त्यांनी ते बघितलं आणि ते म्हणे तुमच्या याच्यात काहीतरी गफळा आहे मापामध्ये. म्हटलं माप गफळा वगैरे काही नाही आहे, तुम्ही चेक करून घेऊ शकता. त्यांना म्हटलं मी तुम्हाला पाच लिटर चेक करून देतो, ते चेक केलेलं डिझेल तुम्ही तुमच्या गाडीमध्ये टाकणार का? ते म्हटले बी पी सेलचा असा नियम आहे का तुम्ही डिझेल चेक करून दिल्यानंतर आमच्याच गाडीत टाकायचं. मी त्यांना म्हटलं तुमची गाडी जर पॉईंटला असती तर आम्ही तुम्हाला ह्यो प्रश्न विचारला नसता, तुमची गाडी दुसरीकडे आहे, आता तुम्ही कुठूनही कोणी येईन आणि सांगन का आम्हाला चेक करून द्या, मग आम्ही कसं चेक करून देणार? त्याच्यासाठी मी त्यांना म्हटलं पाच लिटर काढून देतो तुम्हाला, ते तुमच्या गाडीत तुम्ही टाकणार का? त्यांनी त्याला नकार दिला. त्याच्यानंतर मी त्यांनाही म्हटलं तुम्हाला एवढी शंका आहे तर आपण एक लिटरच्या बाटलीमध्ये माप चेक करून देऊ शकतो, त्याच्यात तुम्हाला लगेच कळन याच्यात कमी आहे का जादा आहे.
त्यांनी त्यांच्या प्रकारे कसा व्हिडिओ तयार केला त्या पद्धतीनं त्यांनी तो व्हायरल करून दिला. आणि मी दोन दिवस ड्युटी केली आणि आजचा तिसरा दिवस आहे. आज सकाळी कामावर आल्यानंतर मालकांनी मला स्पष्टपणे सांगितलं, तुमच्यामुळं आम्हाला खूप त्रास झालेला आहे, कंपनीने आम्हाला दंड दिलेला आहे, त्याच्यामुळं तुम्ही काम करू नका. आता त्यांनी कारण नसताना मला कामावून काढून टाकलेलं आहे. मी त्याबद्दलही त्यांना विचारलं, मला कामावून का टाकलं, काढून का टाकलं, तर त्यांचं म्हणणं असं आहे का त्या व्हिडिओमुळं आमचं असं झालेलं आहे. पण तो व्हिडिओ चुकीचा बनवला गेलेला आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आहे. कारण की मी त्या माणसाला समोर सांगितलेलं आहे का तुम्ही चेक करून घ्या, त्यांची जर गा गाडी पॉईंटला असती तर मी जागीच चेक करून दिलं असतं, पण त्यांची गाडी तिथं नसल्यामुळे मी त्यांना काय म्हटलं, हे मी तुम्हाला पाच लिटर माप चेक करून देतो, तुम्ही तुमच्या गाडीत टाकणार का? त्यांनी मला वेगळ्या प्रकारचं उत्तर दिलं. आणि त्यांचं म्हणणं असं आहे त्या व्हिडिओमध्ये का तिथले कामगार आमच्याशी उद्धटपणाने वागले. मग जरी उद्धटपणाने जर वागले असन तर तो उद्धटपणाचा पण त्यांनी व्हिडिओ व्हायरल करायला पाहिजे होता, पण त्यांनी त्यांच्या पद्धतीने व्हिडिओ बनवून तो पाठवला, त्याच्यात आमची काही चुकी नाही. त्यांनी समोरून ते जे व्हिडिओ काढलेले आणि आपण जे टाकतोय, ज्यावेळेस त्यांच्या व्हिडिओमध्ये ती गाडी दिसती ती पेट्रोल गाडी आहे आणि त्याच्यात नोझल जे आहे ते आपल्या भारत पेट्रोलियमचं नाही आहे, तर त्यांनी तो व्हिडिओ बनवलेला आहे. मालकाची अशी चूक आहे का मालकांनी तो व्हिडिओ बघून विनाकारण मला कामावून काढून टाकलेला आहे. आणि आता कामावून काढून टाकला, आता मला दहा हजार रुपये पगार आहे तिथं, तर त्याच्यामध्ये आता ते माझ्यावर म्हणतील तुझ्यावर आता या कस्टमरची तक्रार आलेली आहे, ते त्या कस्टमरची तक्रार आलेली आहे आणि माझा त्यांनी कोरा चेक घेतले असल्यामुळं आता मला त्यांच्यावर काहीच म्हणता येणार नाही. आता माझे तिथं कंप्लीट बारा दिवस कालपर्यंत भरलेले आहे. आता बारा दिवसाचं पेमेंट आणि काही बाकीचा सहा महिन्यापासूनचं पेमेंट थकीत आहे त्यांच्याकडं. त्यांनी मला या त्या व्हिडिओमुळं कामावून काढून टाकलं आणि माझा सहा महिन्याचा पगार दिलेला नाही आणि अधिक बारा दिवसाचा पगार पण नाही आहे. हां, तर आता मी त्यांच्या विरोधात पगाराविषयीची कंप्लेंट देणार आहे. व्हायरल व्हिडिओमुळे ना माझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या व्हायरल व्हिडिओमुळे ना मला कुणी कामावर ठेवणार नाही आणि तेच कारण धरून पंपवाल्यांनी पण मला कामावून काढून टाकलेले आहे आणि भविष्यात दुसरा पंपवाला सुद्धा मला कामाला घेणार नाही.
खरं तर अशा पद्धतीने पंपावर जर वादविवाद किंवा कोणी चित्रीकरण करत होतं तर तेथील मॅनेजर अथवा मालकाने मध्यस्थी करत संबंधित ग्राहकाच्या तक्रारीचं निराकरण करणं गरजेचं होतं. मात्र पंप मालक आणि इतर कोणीही वरिष्ठाने या ठिकाणी ग्राहकाच्या शंकेचं निरसन केलं नाही. पंपावर सुरक्षा रक्षक तैनात नसताना जीव मुठीत धरून कर्मचारी लाखो रुपयांची रक्कम सांभाळत काम करतात आणि त्यात अशा घटना घडल्यास मालक आणि मॅनेजर नामा निराळा राहतो, मात्र टाच पडते ती सामान्य कामगारांच्या रोजीरोटीवर.
पंपावरील कामातूनच रोजच्या पोटापाण्याचा उदरनिर्वाह होत होता, मात्र त्या एका व्हिडिओमुळं पोटावरच लाथ पडल्यानं एकदम रस्त्यावर यावं लागलं. कामावर घेताना घेतलेला कोरा धनादेशही देखील पंप मालकांच्या ठेवून घेतल्याने त्यावर झालेल्या नुकसानीची रक्कम टाकली जाणार असल्याचं सांगण्यात आलं. एका व्हायरल व्हिडिओसाठी एखाद्याचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करणं ही जर माणुसकी असेल तर अशा माणुसकीला शापच म्हणावा लागेल. मनीष दवंगे, S P चोवीस तास, सावळी विहीर.